नमस्कार, तुम्ही वेगवेगळे मंगळसूत्राचे प्रकार बघितले असतील. आज आपण ठुशी मंगळसूत्राचे काही प्रकार बघणार आहोत. ठुशी हा अस्सल मराठी दागिना अगदी लहान मुलींपासून ते वयस्कर महिलांपर्यंत प्रत्येकीच्याच गळ्यात शोभून दिसतो. आता त्याच ठुशी डिझाईनमध्ये असे कित्येक नवनवीन मंगळसूत्र पाहायला मिळतील. मार्केटमध्ये कोणतीही युनिक डिझाईन मंगळसूत्रामध्ये आले की आपण खरेदी करीत असतो आणि आपल्या साड्यांवरती मॅच करत असतो. तसेच असे आपण प्रकार खरेदी केल्याने आपल्या कॉटन साड्यांवरती अतिशय सुंदर असे सूट होईल. तुमच्याकडे paithani saree असेलच, प्रत्येकाकडे काठापदराची साडी असते आणि त्यावरती हा असा सुंदर दागिना शोभून दिसतो. ठुशी मंगळसूत्र तुम्ही हा सोन्याने देखील बनवू शकता. ट्रेडिशनल ड्रेसमध्ये देखील ठुशी मंगळसूत्र अतिशय खुलून दिसते, ओल्ड फॅशन वाटत नाही. तेच तेच घालण्यापेक्षा आपण जर असे ठुशी मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझाईनमध्ये खरेदी करून आपण वेगवेगळ्या ड्रेसवरती घालू शकतो. यामध्ये खूप पातळ आणि जाड डिझाईनमध्ये देखील उपलब्ध आहे. तर तुम्ही ही मंगळसूत्र खरेदी करण्यासाठी ऑनलाईन देखील खरेदी करू शकता किंवा ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन देखील खरेदी करू शकता. आणि तुम्हाला जर सोन्याचे बनवायचे असतील किंवा सोन्याचे बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही अशी डिझाईन नक्कीच फॉलो करू शकता. ते स्क्रीनवरती दिसत आहे असे सोन्याचे तुम्ही नक्कीच बनवू शकता, ते तुम्हाला जास्त काळ टिकेल. चांगल्या क्वालिटीचे मंगळसूत्र घेतलं की ते जास्त दिवस टिकते आणि लो क्वालिटीचं मंगळसूत्र घेतलं की त्याची पॉलिश लगेच चालली जाते. गोल्डन कलरची ठुशी आणि त्यामध्ये काळे मणी हे देखील युनिक पॅटर्न आहे. जर तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर मी ट्रेडिंग फॅशन शेअर करत असते, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.